पात्रुड येथे तरुण मित्रमंडळीकडून वृक्ष लागवड. मोमीन पटेल मित्र परिवाराच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवत आजी माजी नेत्यापुढे केला आदर्श निर्माण. माजलगाव तालुक्यातील पात्रुड हे गाव खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील मोठी बाजारपेठ असणारे हे गाव आहे. गावात मोठा बाजारही भरवला जातो. तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असणारे हे गाव पाहिले तर या गावात स्वच्छता अथवा वृक्ष लागवड यापूर्वी कोणी केल्याचे दिसून आले नाही. मात्र नेहमी स्वच्छतेचा अभाव असणाऱ्या या गावामध्ये आता सामाजिक उपक्रमाला सुरुवात झाली आहे. गावातील जागृत तरुण पुढे आले तर बदल घडू शकतात हे या तरुणांनी दाखवून दिले आहे. पात्रुड येथील सामाजिक कामाची आवड असणारे मोबिन पटेल मित्रपरिवार यांच्या वतीने एकत्र येत या महामार्गावर मुख्य ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. ही वृक्ष लागवड करण्यासाठी मोबिन पटेल, राजू शेख, अनवर शेख, मजार सय्यद, अनिस शेख, गफ्फार शेख यांच्या वतीने स्वखर्चातून या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. या गावामध्ये असे सामाजिक उपक्रम राबवत असताना या उपक्रमाला ग्रामपंचायतने पाणी पुरवठा करून येथील वृक्ष लागवड जगवावी अशी मागणी पात्रुड येथील नागरिकातून केली जात आहे.
ठीक आहे.